नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बघूयात dahyatli mirchi कशी बनवायची ते. त्यासाठी इथे मी एक किलो मिरची घेतली आहे. मी कमी तिखटवाली मिरची घेतली आहे. यासाठी आपण कोणतीही मिरची घेऊ शकतो, तिखट किंवा कमी तिखट. आणि सर्व मिरचींचे मी देठ काढून घेणार आहे. याप्रमाणे असा पूर्ण देठ काढून घ्यायचा आहे. इथे मी सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतले आहेत व मिरच्या स्वच्छ आता धुवून घेणार आहे. इथे मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, एका जाळीमध्ये काढून घेतल्या आहेत आणि पंधरा मिनिटं अशाच नितळण्यासाठी ठेवून देणार आहे. आता पंधरा मिनिटं झाली आहेत, सर्व मिरच्या नितळल्या आहेत व्यवस्थित. आता एका कॉटनच्या कपड्यावर अशा पसरवून घेणार आहे. थोड्या अशा व्यवस्थित पुसून घेऊन पसरवून ठेवणार आहे पंधरा वीस मिनिटं. त्यानंतर मिरच्या आता व्यवस्थित वाळल्या आहेत. आता मिरच्यांना असं मधून चीर देऊन घेणार आहे आणि जर खूप मोठ्या मिरच्या असतील तर मध्ये कट करून घेणार आहे. याप्रमाणे मिरचीचे दोन भाग करून असे घेणार आहे. इथे मी सर्व मिरच्या अशा मध्ये काप देऊन घेतल्या आहेत. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये एक कप दही घेतला आहे. त्यामध्ये दोन चमचे मीठ घालून घेणार आहे. नंतर दोन चमचे धना पावडर, दीड चमचा जिरे पावडर, इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरली आहे मी. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. दही पण छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे दह्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. इथे हळद टाकायची राहून गेली, मी पाव चमचा हळद टाकते आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता सर्व मिरची यामध्ये घालून घेते व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, हलवून हलवून आणि चमच्याच्या सहाय्याने. इथे सर्व मिरचीला दही व्यवस्थित लागला आहे, मसाला जो आपण तयार केला आहे तो. आता यावर झाकण ठेवून मी रात्रभर अशाच मिरच्या दह्यात मुरण्यासाठी ठेवणार आहे. इथे मी रात्रभर मिरच्या दह्यात मुरण्यासाठी अशाच ठेवल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता दह-, दह्यात मिरच्या व्यवस्थित मुरल्या आहेत. आता असं हलवून घ्यायचं आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित दही लावून घ्यायचं आहे मिरच्यांना. आणि एक ताट घेतलं आहे मी इथे मोठं, त्या ताटामध्ये अशा मिरच्या पसरवून घेणार आहे वाळायला ठेवण्यासाठी.
या मिरच्या लवकर वाळतात, फार काही वेळ लागत नाही. अगदी दोन तीन दिवसात मिरच्या पूर्ण वाळतात. इथे पूर्ण ताटात मी मिरच्या लावून घेतल्या आहेत. आता याचप्रमाणे बाकीच्या मिरच्याही लावून घेते आहे. सर्व मिरच्या लावून झाल्या आहेत. इथे दही एक कपच वापरलं होतं मी एक किलो मिरचीसाठी, त्यामुळे वाया गेलं नाही जास्त. इथे एक दिवस झाला आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही मिरच्या चांगल्या वाळल्या आहेत. आता मिरची तळून बघूयात. छान अशी खरपूस अशी मिरची आपली बनून तयार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.